होगा साथियों का जो मैं पीना छोड़ दे. क्या
Good morning guys, welcome to my vlog. तर अजय भाऊ आणि मी चाललोय बजाज नगरला. ऍक्च्युली विषय असा आहे ऍक्च्युली विषय असा आहे की आम्हाला आहे ना अं, गाडी घ्यायची आहे, तर मग स्कूटी घ्यायची की बुलेट घ्यायची ते चालू आहे आता विचार करणं.
मुंबई पावणे नका.
तर पहिले बजाज नगरला जातो, दाजीकडून थोडीशी सल्ला घेऊ दाजीची. दाजीला पण गाडी घ्यायची कोणची तरी. तर मग जाऊ बजाज नगरला आणि बघू तिथे. स्पायडरमॅन. अरे बस मारशन उडी गाडीवर.
क्या होगा साथियों का जो मैं पीना छोड़ दे. क्या होगा साथियों का जो मैं पीना छोड़ दे. पीना छोड़ दे ते पीते न जिन न छोड़ दे.
दाजी काय शिकवले याला हे? तर आम्ही आता बुलेटच्या शोरूमला आलोय. बघूया आता इथं काय होतं काय नाही. घेते की नाही घेत दाजी.
सरप्राईज.
दाजी घेते की नाही बुलेट आता बघावं लागेल इथं.
गाडी बघताय.
बाबू.
मला ती गाडी खूप आवडती.
कोणती गाडी?
शिवाली.
हंटर.
पप्पा. पै- पैसे नाहीये.
पप्पा काय म्हणते? काय नाहीये?
पैसे नाहीये साले, पैसे नाहीये साले.
गजब बेइज्जती है.
हमारे.
कर का हो राहिलं? चालू गाडी. <laughs> तर बाबू गाडी, बाबूला ही गाडी आवडली. नंतर रॉयल एनफिल्ड सुद्धा मस्त आहे वगैरे, खतरनाक, एक नंबर.
खतरनाक.
हम्म खतरनाक.
बाप
प्रोसेस वगैरे चेक केली आम्ही, ई एम आय वगैरे, डाऊन पेमेंट वगैरे सगळं चेक केलंय आता. आता बघू आजी भाऊ काय म्हणतो काय नाही. आता आम्ही स्प्लेंडरच्या शोरूमला आलोय दाजीची गाडी बघायला.
खतरनाक.
हे बघा बाबू किती येडेचाई करतोय. येडा बाबू, येडा बाबू, तू येडा बाबू.
दुपारी करतो अभ्यास.
हा, तुम्ही घरी केल्यावर.
आम्ही घरी गेल्यावर अभ्यास करतो. तू शैतान, मी घरी गेल्यावर अभ्यास करतो. खोटं बोलतो, अभ्यास करत नाही, काही नाही.
नाही. हा.
इथं स्प्लेंडरच्या शोरूम मध्ये बघा आम्हाला मांजर भेटली. हे बघा मांजर भेटली आम्हाला, छोटं छोटं बाळ आहे मांजरीचं. तर आम्ही एकदम बोर झालोय आता इथं, काहीच कळत नाही कोणती घ्यायची काय घ्यायची. चालू आहे, आम्ही बसलेलो इथे. बघू आता काय घेता कोणते घेता. कोटेशन वगैरे काढलंय, बघूयात मग. तिथे खूप बोर झालो होतो शोरूमला, यांचं काही डिस्कस होत नव्हतं की कोणती घ्यायची काय घ्यायची कशी घ्यायची. तर मग म्हटलं थोडंसं काहीतरी थंड पिऊयात आपण, ज्यूस वगैरे. तर मग इथं आलोय आम्ही मिल्क शेक प्यायला, ज्यूस प्यायला. हे बघा ज्यूस पितोय आम्ही.
ओ मागो टुरुला.
लय गोड झाले.
आणि मला ऑर्डर केलं होतं ते बाबूनी घेऊन टाकलं. आता मला काहीच नाहीये, मला असंच बसावं लागेल आता. छान आहे बाबू, छान आहे.
हे किती छान आहे.
आपल्या व्ह्युअर्सला सांग छान आहे का,
हे लय गोड झालं.
छान आहे का?
छान आहे का नाही?
मला नाव
ज्यूस कसं आहे सांग त्यांना.
ज्यूस का?
कसं आहे सांग ना तू, सांग तुला कसा वाटला ज्यूस? छान आहे का?
हो.
जोरात म्हण ना मग, लाजू काय राहिला नाही. तर मग आता बघतो ज्यूस पितो आम्ही आणि करतो डिस्कस. पहिले गेलो बुलेटच्या शोरूमला, नंतर आलो स्प्लेंडरच्या शोरूमला. आता स्प्लेंडर कॅन्सल करून दाजी म्हणताय की प्रीतीताईसाठी स्कूटी घेऊ आपण, बाकी सगळं कॅन्सल करू. बुलेट बुलेट बघितली, हंटर बघितली, पण मग आता एकदम कन्फ्युज होतंय, काही कळत नाही काय करायचं काय नाही. आता दाजी म्हणते की स्कूटी बघायची, तर आता स्कूटी बघू आम्ही. सकाळची डायरेक्ट संध्याकाळ झाली. आता किती वाजले? किती वाजले? साडेपाच. साडेपाच वाजले. म्हणजे साडेपाच किती वाजता आलो दाजी आपण? एक वाजेपासून आलेले, बारा एक वाजेपासून तर डायरेक्ट साडेपाच वाजले. आता इकडे फिर तिकडे फिर, एकदम कन्फ्युज होते. आता बघूयात दाजी काय म्हणते. दाजी आता स्कूटी बघते, बघू आता कोणती स्कूटी बघते दाजी.
तुम्हाला कंट्रोल दाखवली, थोडी मोठी पाहिजे असेल ती पण दाखवली आणि सगळ्यांनी.
याची ही लाल, याची ही इकडे दाजी अजय, तिकडे बाबू.
फायनली गाडी झाली आहे, स्कूटी डन झाली दाजीची. तर आम्ही आलो इकडं आता हार घ्यायला, बुलेट घ्यायला आलो. बुलेट घ्यायची, हे घ्यायची, ते घ्यायची म्हणून झालं आणि आता शेवटी डायरेक्ट स्कूटी घेऊन टाकली आम्ही. आता गाडी सिलेक्ट केली आम्ही, डेस्टिनी प्राईम म्हणून गाडी आहे हिरोची, तर ती सिलेक्ट केली आम्ही आता. आता तिथे चालू आहे, डॉक्युमेंट्स वगैरे जमा करणं चालू आहे सगळं वगैरे, पैसे वगैरे भरताय. गाडी पण नेली आता वॉशिंगला. आणा आता गाडी बाहेर, हार वगैरे टाकू, व्हिडिओ वगैरे बनवू आणि घरी जाऊ. आता भूक लागलेली नाही. गाडी घेतली आहे, आता व्हिडिओ वगैरे बनवायचं चालू आहे, व्हिडिओ वगैरे बनवू. हे बघा गाडी तर चालू आहे आता हिरोच्या शोरूमला. आता गाडीचा मस्त व्हिडिओ बनवू. आद्या पण आलाय मस्त प्रो मॅक्स प्रो घेऊन फोन आला, म्हणलं चला, म्हणलं भाऊचा फोन येऊ द्या डायरेक्ट. आता मस्त काळा कपडा टाकला व्हिडिओवर, मस्त आहे बघा. व्हिडिओ बनवायचा आहे, मस्त व्हिडिओ बनवू.
नाही रे, मला जेवण.
प्रीताई कपडा उचलणार आहे गाडीचा. प्रीताई रेडी आहे एकदम. बघा, आम्ही सगळेजण आलोय गाडी काढायला, गाडी घ्यायला. हे बघा बाबू काय करतो इथं.
अरे कोणाचं काय चालून कोणाचं काय रे?
काय रे बाब्या, व्हिडिओ बनवत आहे. माग सोनू भाऊजी बसलेले. आ, एक नंबर. हे बघा गाडी एक नंबर दिसते गाडी, खतरनाक ब्लॅक कलर मध्ये प्राईम लुक एकदम, डेस्टिनी प्राईम.
कॉंग्रॅच्युलेशन.
कसं वाटतंय पिरे मग?
एक नंबर.
आयुष्य नाही.
ह्यांना सांग रे समजून सगळे सगळे.
आता घरी जातो, पूजा वगैरे करतो गाडीची. मम्मीला पप्पाला त्यांना पण गाडी दाखवायची, तर मग आता जातो घरी. तर आम्ही निघलोय आता, गाडी बाहेर काढतोय, हेल्मेट विल्मेट घालून घेतलंय, सेफ्टी फर्स्ट. तर आम्ही चाललोय आता गाडी घेऊन. बाबू पण आमसोबत आहे, बाबूला हेल्मेट नाही फक्त.
चालू आहे गावाला.
पूजा वगैरे झाली गाडीची. तर शॉपवर बजाजनगरच्या दाजीला क्लायंटचे कॉल आले होते, एक दोन क्लायंटचे कॉल आले होते. तर मग शॉपवर आलोय आता. बघा आता अपॉइंटमेंट चालू आहे. आद्या आद्या.
काय म्हणता निखिल? तर बघा, दोन दोन सेटअप लावले, इकडे पण आणि मागे पण, दोन्हीकडे टॅटू चालू आहे. तर मग टॅटू वगैरे झाला की आता जेवण वगैरे करूयात. जेवण वगैरे बाहेर जाऊ जेवायला हॉटेल वगैरे मध्ये, नाही तर मग घरीच आणतो काहीतरी, घरीच जेवण करत. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Like करे, लाईक करा,
लाईक लाईक करे, सबस्क्राईब करे, चॅनल लाईक करा,
सबस्क्राईब करे, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
काय करा? बर.